भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला असून जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश सांबरे यांचा भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. निलेश सांबरे यांचे सुपुत्र धीरज निलेश सांबरे हे देखील या प्रचारात सक्रिय झाले असून मागील काही दिवसांपासून शहापूर तालुक्यातील विविध भागात जाऊन ते जिजाऊ विकास पार्टीचा प्रचार करत आहेत. ठाणे विभागातील वालशेत, वेळोली, वेळोली बौद्धवाडा या गावांमध्ये जाऊन धीरज निलेश सांबरे यांनी जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश सांबरे यांचा प्रचार केला. प्रचार दौऱ्यादरम्यान महिलांनी धीरजजी सांबरे यांचे स्वागत केले. भिवंडी लोकसभेचे उमेदवार निलेशजी सांबरे यांना तालुक्यातील मतदारांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. गावोगावी महिला, पुरुष व नवतरुण या प्रचारात सहभागी होत जिजाऊ विकास पार्टीचे निलेश सांबरे यांचा जोरदार प्रचार करत आहेत.
मला तर निलेश सांबरे दादा खूप चांगले आहेत. ते समाजसेवा करतात, म्हणजे सगळ्यांच्या पाठीशी आहेत. आणि आम्हाला तर असं वाटतंय का खरंच गोरगरिबांसाठी त्याही खरंच म्हणजे राहावंच पाठीशी.
आमचा पण फुल सपोर्ट आहे त्यांच्यासाठी आणि आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट करणारच आम्ही सगळ्या.
अशा म्हणजे अशा महान माणसाची गरजच आहे आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी. तर आम्ही आहोत त्यांच्या पाठी. त्यांनी पुढे
प्रचारात सांगायचं म्हणजे आम्ही प्रत्येक गावागावात जाऊन फिरून निलेश सांबरेंचा प्रचार करत आहे आणि त्या प्रचाराला यश येईल अशी आम्ही 100% गॅरंटी देतो आहे आणि सांबरे साहेबच येणार. एकदम छान मिळतो आहे, खूप 100% आम्हाला प्रतिसाद आहे. सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब हे खासदार प्रथम OBCचे खासदार होणार.
सांबरे साहेबांच्या आम्ही जिजाऊ संघटनेत सदस्य झालेलो आहोत. आमच्या गावातले बरेच मेंबर सदस्य झालेले आहेत आणि सांबरे साहेबांचं जे काम आहे ते काम पाहून आम्ही आमचा वाडा पूर्ण खुश आहे आणि आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहून आम्ही त्यांना पाहिजे असा पाठिंबा देऊ शकतो. आमची अपेक्षा आहे की बाबा निलेश सांबरेसारखा साहेबांसारखाच आम्हाला या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये असं एक खंबीर नेता पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे की जेणेकरून त्यांच्याकडनं आम्हाला चांगलं सहकार्य मिळेल, प्रत्येक वेळा ते सहकार्य करतील, वेळ प्रसंगाला धावून येतील, असेच आम्हाला नेतृत्व पाहिजे.